कोणती मुलगी करून घेणे कंट्रोल करू शकत नाही? उत्तर, नवीन लग्न झालेली मुलगी. मुली करून घेताना स्वतःहून झटके केव्हा देतात? उत्तर, पाणी शेळ्यावर आल्यावर देतात. जी महिला दिवसा करून घेते तर ती? उत्तर, लवकर संकुष्ट होते. उभे राहून केल्यास मुलीला काय होते? उत्तर, माणसाचं पाणी लवकर निघतो. कोणत्या वयात मुली जास्त ठोकून घेतात? उत्तर, मुलं बाळ मोठे झाल्यानंतर.